रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव व लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. पिंपळगाव बसवंत येथे आज सातशे शहाऐंशी वाहनांची आवक ही दाखल झाली होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये काही बाजार समित्यामध्ये सुधारणा ही दिसून आलेली आहे. मित्रांनो, सायखेडा येथे आज दोनशे अठ्ठेचाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. कात सरासरी एक हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. सटाणा येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे छप्पन रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आठशे पाच वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे नऊशे तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे आज तीनशे चौऱ्याहत्तर वाहनांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे पन्नास ते तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा एक हजार आठशे ते दोन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने ते सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार चारशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे चारशे चार वाहनांची आवक सकाळ सत्रामध्ये आली होती. दुपार सत्रामध्ये एकशे चौदा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.